नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर बघू शकताय, पाऊस पाणी झाल्यामुळे बाजारात आज गिराईक भरपूर बघायला मिळतोय. तर आज आपण सांगोला बाजारातील पंढरपुरी असतील, मुरा असतील, दुगल असतील अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. तर मित्रांनो, आपण घोडेगावचा पण म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती दाखवत असतो, तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा. चला तर जाणून घेऊया मशीनच्या किमती. जर कोणी फेसबुक पेजवर पाहत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे धाराशक्ती म्हणून ॲप आपण घेऊन आलेलो आहोत. तर म्हणजे ज्या शेतकऱ्यांना बाजारात येण्यास शक्य होत नाही अशा शेतकऱ्यांसाठी धाराशक्ती ॲप घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्हाला गाई म्हैस खरेदी विक्री करता येईल. गाई विकायची असेल तर तुम्ही त्यावरती अपलोड करू शकता, खरेदी करायची असेल तर त्यावरून खरेदी करू शकता. त्यात पोल्ट्रीविषयी असेल, शेतीविषयी, गायींच्या फिडिंग मॅनेजमेंटविषयी अशी सर्व म्हणजे शेतीविषयक जे काही अवजार असतील असे तुम्हाला त्यावरती खरेदी विक्री करता येतील. तर ते ॲप तुम्ही नक्की डाउनलोड करा. धाराशक्ती म्हणून ॲप आहे, प्ले स्टोअरवरती तुम्हाला मिळून जाईल. प्ले स्टोअरवरती धाराशक्ती असे सर्च केल्यानंतर हे ॲप तुम्हाला मिळून जाईल. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर हे ॲप तुम्ही ओपन करून घ्या. ओपन करून घेतल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. तर यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून हे ॲप रजिस्टर करून घ्या. यानंतर ॲप तुम्हाला परमिशन मागेल. परमिशन मागून तुमचे नाव वगैरे तुम्ही ही माहिती सगळी फिलअप करा. माहिती फिलअप केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस समोर येईल. तुम्ही यामध्ये सर्व प्रकारचे जे काही तुम्हाला गरजेचे आहे ते तुम्ही खरेदी किंवा तुमचे ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही सेल करू शकता. गाई म्हैस सेल करू शकता. तर मित्रांनो, फसवणूक टाळण्यासाठी तुम्ही एक वेळ नक्की हे ॲप डाउनलोड करा. प्ले स्टोअरला धाराशक्ती असे सर्च केल्यानंतर हे ॲप तुम्हाला मिळून जाईल. किती वेळ येताचे? दुसऱ्या सहा जात. कुठली जात? मुरा आहे का दोघाला? कर्नाळी. दुसऱ्या वेताची साय जात आहे मित्रांनो. किती पिढी आहे पहिल्याला? होय, पहिल्याला किती पिढी? नऊ लिटर. आता किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. बघू शकताय मित्रांनो, कर्नाळी जात, नऊ लिटर पहिल्याला पिळे. दुसऱ्या हाताला टाइम आहे अजून हिला पंधरा दिवस. किती सांगता हिचं?
एक पाच. कशी सोडायची फायनल? नव्वदला. मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव. गाव कुठलं? तासगाव. ठीक आहे. वया किती वेळ येताचे?
दुसऱ्या माझ्या झालं दुसऱ्यातच
दुसऱ्या येताचे. किती पिळी पहिल्या रोला? नऊ लिटर. किती दिवस टाईम आहे हिला?
तिला अकरा दिवस, अकरा बारा दिवस, पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस. कुठली जाती ते?
ते क्रॉस गुरु
क्रॉस दुगल. किती सांगता यायचं?
ती सांगितली पंच्याण्णव.
पंच्याण्णव. गाव कुठलं?
गाव विटा.
विटा. कशी सोडायची फायनल?
फायनल नव्वदला सोडू.
नव्वदला. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव साठ शहाण्णव सतरा सोळा.
नव्याण्णव साठ शहाण्णव सतरा सोळा. ठीक आहे. किती वेळ येताचे हो? तिसऱ्या. कुठली जाती ते? दोगल. तिसऱ्या येताचे दोगल आहे मित्रांनो. किती पिळे दुसऱ्या येताला? दुस दुसऱ्या येताला नऊ लिटर. दुसऱ्या येताला नऊ लिटर पिळेले. बघू शकताय कासाला वगैरे. किती दिवस टाईम आहे हिला? दहा दिवस. गाव कुठलं? इस्लामपूर. किती सांगता इथं? एक लाख. कशी सोडायची फायनल? नव्वद हजाराला. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव बावन्न दहा त्र्याऐंशी त्र्याण्णव. पहिला रोय काय? पहिला रो रेडी आहे. दाताला चौशे. मुरा, प्युअर मुरा, प्युअर मुरा मोठ्या मापाची पहिला रो रेडी आहे मित्रांनो, बघू शकताय.
दहावा महिना लागलाय.
किती दिवस टाईम आहे हिला? पंधरा दिवस. पंधरा दिवस टाईम आहे हिला अजून. मोठ्या मापाचे आहे. गाव कुठलं? अकलूज. किती सांगता इथं? एक वीस. कशी सोडायची फायनल?
फायनल पाच कमी कर.
एक पाचला.
हम्म एक पाच.
लाखावरनं सोडायची. किती पिळेल पहिल्या रोला?
पहिल्या रोला चार चार मिळते एक टाइम.
पिळेल चार चार लिटर. ही बी तुमच्याकडलीच आहे पहिला रो.
हा, आपल्याकडे पहिला रो
ही कशी आहे दाताला?
चौशे.
कधी होईल ही?
आठ दिवस.
आठ दिवस. खाली काय
हलवून वाट.
रेडी आहे काय? ही पण पहिल्या रो आहे मित्रांनो. दोन्ही पण रेड्या टॉपच्या आहेत त्या, प्युअर मुरा आहे त्या, बघू शकता. ही वेलेली आहे. हिचं किती किती दूध दूध चालू आहे याचं?
चार चार चालू आहे.
चार चार लिटर. दोन टायमाला आठ लिटर दूध चालू आहे हिचं.
म्हशीच्या मालकाकडे बघा, गाडीत बसलेली घ्या.
हां हां. हिचं काय सांगताय?
जवळ एक लाख.
हां, एक लाख रुपये. ही कशी सोडायची?
नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी सत्याऐंशी
नव्वद पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी सत्याऐंशी. गाव अकलूज. दोन्ही पण मोरा टॉप आहे त्या मित्रांनो, संपर्क करू शकताय त्यांना. येताचे किती वेळ येताचे ही?
दुसरी आताच आहे.
दुसऱ्या येताची.
हां,
कुठली मोरा येते का दोघं आहे?
दुगल.
दोघल. तिसऱ्या येताची म्हैस आहे मित्रांनो. किती पिळी दुसऱ्याला?
पहिल्यांदा चालली ती चार चार.
आता दुसऱ्या येताला आहे. पहिल्यांदा चार चार पिळी, आता दुसऱ्या हाताला आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
आठ दिवस.
आठ दिवस. गाव कुठलं?
इंदापूर.
इंदापूर. किती सांगता इथं?
सांगाय पासष्ट.
सांगाय पासष्ट. द्यायची कशी? कशी सोडायची?
पासष्ट पर्यंत
पासष्टपर्यंत फायनलच पासष्ट. मोबाईल नंबर सांगा की.
या की त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसत्तर चव्वेचाळीस शेहेचाळीस.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसत्तर चव्वेचाळीस शेहेचाळीस. किती वेळ येताची ही?
हे दुसरे येत आहे.
दुसऱ्या येताची. कुठली जाती ते? दोघल.
हा,
दुसऱ्या येताची दोघल आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला?
येलेले.
काय आहे खाली? रेड आहे. दुसऱ्या हाताला वेलेली आहे, दोघल आहे, खाली रेड आहे. किती दूध चालू आहे आता?
नऊ लिटर दोन टायमाला.
दोन टायमाला नऊ लिटर. दोन टायमाला नऊ लिटर दूध आहे हिला. गाव कुठले?
चिंचोली.
चिंचोली. कुठली चिंचोली?
बेरे चिंचोली.
बेहरे चिंचोली. किती सांगता याचं?
तिचं नव्वद सांग.
नव्वद हजार. कशी सोडायची?
ऐंशीला.
ऐंशी हजार आहे वरनं. ऐंशी हजार आहे वरनं सोडायचे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एकेचाळीस.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एक्केचाळीस. ठीक आहे. ऐंशी हजार आहे वरनं सोडायचे. नंबर दिलाय त्यांनी.
बरं.
किती वेळ येताजे हो? किती वेळ येताजे? तिसऱ्या. कुठलं गाव? इंदापूर. कुठली जाती ते? गावरान. जात कुठली ते?
गावरान.
गावरान. तिसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो. किती पिळी दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला किती पिळी? बारा लिटर दोन टायमाला. तिसऱ्या हाताला बारा लिटर पिळी. मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकताय. दहा पंधरा दिवस टाइम आहे. काय किंमत सांगता याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कशी सोडायची फायनल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला. मोबाईल नंबर सांगा की.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधराशे ऐंशी एकोणऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा शहाऐंशी एकोणऐंशी. किती वेळ येताचे दादा म्हैस? किती वेळ येताचे? तिसऱ्या. कुठले दोघं ते काय? जाफर. जाफर. तिसऱ्या वेताची जाफर म्हैस आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला? काय आहे खाली? खाली काय आहे? रेड आहे. किती दूध चालू आहे आता?
अजून चीक आहे. तर आधी किती पिळी होती मागच्या येताला? भाकड घेतली होती. आता चीक किती चालू आहे तरी? तीन तीन लिटर. त्यांनी भाकड घेतली होती मित्रांनो, आता तीन तीन लिटर चीक चालू आहे वेलेली. तिचं काय सांगताय?
एकदा
एकदा कसं सोडायची फायनल? एकदा फायनल. गाव कुठलं? गाव वेळापूर. मोबाईल नंबर सांगा की. हो, किती वेळ येताचे ही? दुसऱ्या पंढरपूर आहे, क्रॉस पंढरपूर आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताचे. किती दिवस टाइम आहे? पंधरा दिवस. किती पिळी होती पहिल्या रोला? पहिल्या रोला सात लिटर पिळी. गाव कुठलं? मोडनिंब. काय सांगता येईल?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. कसं सोडायची फायनल? सत्तरपर्यंत. सत्तर हजारापर्यंत फायनल सोडायची मित्रांनो. बघू शकताय कशाला सात लिटर पिळलेली दोन टायमाचं. मोबाईल नंबर सांगा. चौऱ्याऐंशी एकवीस एकोणसाठ एकोणऐंशी त्रेपन्न.
एकोणऐंशी त्रेपन्न.
बाया किती वेळ येताची म्हैस आहे? बारशी. हा, किती वेळ येताचे?
ती मालक
असू दे की, तुला माहित नाही किती वेळ आहे.
नाही, ते व्हिडिओ अवघड, आम्ही सगळीकडे दिसतो त्यामुळे नका काय करू.
व्हिडिओत बोलत नाही ती मित्रांनो. गारशी म्हैस आहे पंढरपुरी. किंमत काय सांगितली बा? हे ना ना किंमत काय सांगितली त्याची? काय किंमत सांगितली? एक लाख वीस. एक डोळा करशे काय? हा, एक लाख वीस हजार किंमत सांगितली मित्रांनो. किती वेळ आहे? किती वेळ आहे?
दुसरे येत.
दुसऱ्या. गाव कुठलं? तासगाव. दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला बारा बारा लिटर पिळे. पहिल्या रोला बारा लिटर पिळलेली आहे. काय सांगता येईल?
किंमत सांगतोय एक लाख दहा हजार.
एक लाख दहा. कशी सोडायची?
फायनल पंच्याण्णव.
पंच्याण्णवला. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद ब्याण्णव
अठ्ठ्याण्णव नव्वद ब्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
बहात्तर पंच्याहत्तर.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. अजून पुढील व्हिडिओमध्ये मशीनच्या किमती आपण कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करूया. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.